धुलिवंदनच्या आदल्या दिवशी आपण होळी साजरी करतो. या होळीमध्ये सगळ्या वाईट गोष्टी जाळण्याचा संकल्प करतो. पण तुम्हाला माहीत आहे का, ही होळीची परंपरा पाकिस्तानात पहिल्यांदा सुरू करण्यात आली. हो, पाकिस्तानात. आता ती कधी, कुठे आणि कशासाठी सुरू केली व सध्या तिथे होळीचा हा उत्सव साजरा होतो का, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. हिरण्यकश्यपू अमरत्वाचं वरदान मिळाल्यानं उन्मत्त झाला होता. त्याच्या पोटी भक्त प्रल्हाद जन्माला आला. अत्यंत विष्णू भक्त प्रल्हादाला मारण्यासाठी हिरण्यकश्यपूनं आपली बहीण होलिका हिला प्रल्हादाला मांडीवर घेऊन चितेवर बसण्यास सांगितलं. तिला अग्नीपासून भय नव्हतं, पण प्रत्यक्षात विष्णूचं नामस्मरण करणारा प्रल्हाद चितेवर जळताना सुखरूप राहिला, पण होलिका मात्र जळून भस्मसात झाली. तितक्यात नरसिंह खांबातून प्रगट झाले आणि त्यांनी दुष्ट प्रवृत्ती हिरण्यकश्यपूचं पोट फाडून त्याचा वध केला. वाईट शक्तींना जाळून भस्म करण्यासाठी होलिका दहन करण्याची परंपरा सुरू झाली. ही एवढी कथा तर आपल्याला लहानपणीपासूनच माहीत आहे. आणि तेव्हाच भक्त प्रल्हादानं तिथं एक मंदिर बांधलं आणि यांनी बांधलेल्या प्रल्हादपुरी मंदिराचं स्थान पाकिस्तानमधील मुल्तान शहरात आहे. हे मंदिर भगवान विष्णूच्या नरसिंह अवताराच्या स्मरणार्थ बांधलं होतं आणि इथे दरवर्षी होळीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. म्हणजेच हे स्थान प्रथम आहे जिथून होलिका दहनाची प्रथा खऱ्या अर्थानं सुरू झाली. हे मंदिर बहाउल हक जकारिया यांच्या समाधीलगत असलेल्या मुल्तान किल्ल्याच्या दक्षिणेकडील टोकावर एका उंच व्यासपीठावर स्थित आहे. हे मंदिर मुस्लिम पूर्व काळातील वास्तूंच्या अवशेषांवर उभं आहे. मध्ययुगीन काळात या जागेवर जुनी मंदिरं होती जी पाडली गेली आणि पुनर्बांधणीच्या चक्रात आली. तर काही आख्यायिका असा दावा करतात की 15व्या शतकात शेरशहा सुरीनं मशीद बांधण्यासाठी पाडण्यापूर्वी या ठिकाणी सोन्याचे स्तंभ आणि छत असलेलं एक मंदिर अस्तित्वात होतं. ही मशीद पडली तेव्हा सध्याचं मंदिर बांधलं गेलं होतं. कलकत्ता रिव्ह्यूमध्ये प्रकाशित झालेल्या आणखी एका वृत्तांतात तीच कथा पुन्हा सांगितली आहे. परंतु पूर्वी अस्तित्वात असलेलं मंदिर अज्ञात कारणांमुळे बुडालं होतं असं सांगतात. 1810 मध्ये मंदिराची उंची वाढवण्यात आली, ज्यामुळे मुस्लिम समुदायाशी तणाव निर्माण झाला. 1831 मध्ये अलेक्झांडर बर्न्सनं मंदिराची नोंद कमी उंचीची रचना म्हणून केली. लाकडी खांबांनी आधारलेली आणि हनुमान आणि गणेश हे प्रवेशद्वार संरक्षण होतं. त्याला मुलतानमधील Hindu उपासनेचं एकमेव स्थान असलेल्या ठिकाणी प्रवेश नाकारण्यात आला. नरसिंहाच्या आगमनाच्या वर्धापन दिनानिमित्त मंदिराच्या आवारात वार्षिक उत्सव आयोजित करण्यात आला होता.
1848 मध्ये मुल्तानच्या वेढ्यादरम्यान ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्यानं डागलेला एक गोळा किल्ल्यातील एका बारूद भांडारावर पडला आणि मंदिराचं छत उडवून दिलं. वेढा घातल्यानंतर ईस्ट इंडिया कंपनीनं जुलै 1852 मध्ये मंदिर स्थानिक समुदायांना परत करण्यापूर्वी काही वर्ष किल्ला आणि त्याच्या लगतच्या सर्व भागांवर मंदिर आणि समाधी स्थळासह संपूर्ण नियंत्रण ठेवलं होतं. एका महिन्यानंतर कंपनीनं स्थानिक हिंदूंना मंदिराचं नूतनीकरण करण्याची विनंती करण्यास परवानगी देण्याऐवजी समाधीस्थळाच्या परिसरातून मंदिराकडे जाण्यास मनाई केली होती. 1854 मध्ये अलेक्झांडर कनिंगम यांना मंदिर छताशिवाय काही अतिशय बारीक कोरीव लाकडी खांब असलेली चौकोनी विटांची इमारत आणि सूरजकुंडाच्या शेजारी मुल्तानमधील एकमेव हिंदू मंदिर असल्याचं आढळलं. 1861 मध्ये मंदिराचं मुख्य महंत बाबा रामदास यांनी मंदिराच्या नूतनीकरणासाठी सार्वजनिक देणगी म्हणून सुमारे 11,000 रुपये उभारले होते. 1870च्या दशकाच्या सुरुवातीला त्यांचे उत्तराधिकारी बाबा नारायण दास यांनी मंदिराच्या शिखराची उंची 45 फूट वाढवण्याचा प्रस्ताव मांडला, समाधीस्थळापेक्षा जास्त. परंतु स्थानिक मुसलमानांनी 1859च्या कराराचं उल्लंघन म्हणून त्याला विरोध केला, ज्यामुळे एक तीव्र वाद निर्माण झाला होता. अखेर स्थानिक प्रशासनानं मुस्लिमांच्या बाजूनं हा मुद्दा निकालात काढला. 14 एप्रिल 1876 रोजी झालेल्या करारानं उंची 33 फूट मर्यादित केली. पण Hindu समाधानी नव्हते आणि त्यांनी ती रद्द करण्याचा प्रयत्न केला. पाकिस्तानच्या निर्मितीनंतर बहुतेक Hindu हे भारतात स्थलांतरित झाले, परंतु शहरातील काही उरलेले Hindu मंदिराचं कामकाज सांभाळत राहिले. अखेर 70च्या दशकात नरसिंहाची प्रतिमा हरिद्वारमधील एका मंदिरात नेण्यात आली आणि इव्हॅक्यू ट्रस्ट प्रॉपर्टी बोर्ड म्हणजेच ETPB ने ती जागा ताब्यात घेतली, ज्यांच्या हाती ती दुर्लक्षित अवस्थेत पडलेली आहे. 80च्या दशकात मंदिराच्या आवारात एक मदरसा स्थापन झाला. असं असूनही मंदिर मुल्तानमधील एक प्रमुख खूनगाठ राहिलं आणि त्यात एक धर्मशाळा देखील होती. 1992 मध्ये भारतातील अयोध्येत हिंदूंनी बाबरी मस्जिद पाडल्याचा बदला घेण्यासाठी मुस्लिम जमावानं मंदिर आणि धर्मशाळा उद्ध्वस्त केली. त्यांनी स्थानिक हिंदूंनाही लक्ष्य केलं आणि हे मंदिर अजूनही उद्ध्वस्त अवस्थेत आहे. 2006 पर्यंत उद्ध्वस्त इमारतीच्या खालच्या मजल्यावर अतिक्रमण करणाऱ्यांनी अतिक्रमण केलं होतं आणि त्या ठिकाणी नियमितपणे कचरा टाकला जायचा. 2009 मध्ये केंद्र सरकारनं या जागेचं दस्तऐवजीकरण आणि जतन करण्यासाठी निधी वाटप केला. सर्वेक्षणात मंदिराच्या अवशेषांचे लवकरच कोसळण्याचा धोका असल्याचं आढळून आलं, परंतु संवर्धन योजना मागे घेण्यात आल्या. मे 2015 मध्ये ETPBनं मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी नवीन योजना जाहीर केल्या आणि ऑगस्टमध्ये पंजाब पुरातत्व विभागाला 5 दशलक्ष पाकिस्तानी रुपयाचा निधी मंजूर केला.
पण अजूनही या मंदिराची अवस्था तशीच आहे. त्यामुळे Hindu नागरिक हे मंदिर पुन्हा बांधण्यासाठी आणि इथे होळी साजरी करण्यासाठी सुरक्षेची मागणी करत आहेत. मात्र अजूनही या मंदिराचा प्रश्न तसाच आहे. पण यामुळे एक सिद्ध होतं की हिंदूंची पाळंमुळं ही आपल्याला अनेक ठिकाणी पसरलेली दिसतात. तुम्हाला अशा कोणत्या मंदिरांबद्दल जाणून घ्यायला आवडेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.